शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण जर आपल्या शेतामध्ये सोयाबीन, तूर, उडीद, भुईमूग अशा प्रकारचे एक दल किंवा द्विदल प्रकारचे पिकं घेतलेली असतील तर आपण त्यावरती कोणत्या प्रकारची तणनाशक फवारणी केली पाहिजे, तणनाशक फवारणी करत असताना आपल्याला मार्केटमध्ये कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, तर बेस्ट ॲग्रो लाईफ कंपनीचं इथं बघायचं म्हटलं शॉट डाऊन या नावाचं प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च झालेलं आहे. यामध्ये जर घटक बघायचं म्हटलं हॅलोक्सिफॉप आर मिथाईल बारा पॉईंट आठ टक्के आहे. दुसरा घटक जर बघायचं म्हटलं तर यामध्ये इमिझाहायपर दहा टक्के आहे. एम ई फॉर्म्युलेशन म्हणजे एम ई फॉर्म्युलेशन म्हणजेच मायक्रो इम्युलेशन फॉर्म्युलेशन म्हणजे हे स्वतंत्र पेटेंटेड आहे. चांगल्या प्रकारचे रिझल्ट या शॉर्ट डाऊनचे राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे वापर करत असताना आपल्याला चाळीस एम एल प्रतिपंप वीस लिटरच्या पंपासाठी वापरायचा आहे. त्यासोबतच स्टिकर आपल्याला येणार आहे मिक्स वेल नावाचं. हे वापर करत असताना आपल्याला पाच एम एल प्रतिपंप वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे वापरून आपल्याला कशा प्रकारचे रिझल्ट आला, नवीन स्वतंत्र पेटेंटेड प्रोडक्ट आहे, चांगल्या प्रकारचे रिझल्ट असणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे नक्की वापर करून बघा. चांगल्या प्रकारचा रिझल्ट आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि सोयाबीन, उडीद, मूग, भुईमूग अशा शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.